यावल येथे आदिवासी विकास विभागातील विविध पदांवरील 13 कर्मचाऱ्यांचा सेवापूर्तीवर निरोप कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया ठळक घडामोडी. यावल येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या विविध पदांवर आदिवासी आश्रमशाळेमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा आदिवासी विकास विभाग कर्मचारी एकता मंच, आदिवासी एकता मंच संघटना आणि आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने या वतीने आयोजित सेवापूर्ती सोहळ्याचा कार्यक्रम येथे विविध मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. यावल एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या आवारात संपन्न झालेल्या या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदिवासी एकता मंच या संघटनेने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष MB. Tadvi sir हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आदिवासी विकास विभाग कर्मचारी एकता मंचचे प्रकल्प अध्यक्ष दस्तगीर तडवी, उपाध्यक्ष विजयानंद सुरवाडे, न्याजुद्दीन तडवी, निलेश तडवी, श्रीमती मोनिका खरात, HD. Patil sir, Mohan Tayde, Raiban sir, Wankhede sir, Dongar Katora, Mali sir, Naval Rathod, Hemraj Chaudhari, Naresh Paviskar, Watar Barela, Sukhdev Baviskar, Sandeep Pawara, Ulhas Patil, Raju Tadvi, Anil Pagare, Shaikh Dada, Sachin Rathod, Bhushan Saindane, Manish Tadvi, Khambayat sir, Vishal Gajare, Suhas Devraj, Sanjay Khadke, Raju Tadvi, Gade sir, आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी अरुण पवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रशांत माहुरे हे उपस्थित होते. या सेवानिवृत्तीवर आयोजित सेवापूर्ती निरोप सोहळ्यात आदिवासी विभागाअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील विविध आश्रमशाळांमध्ये कार्यरत असलेले यावल आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे शिपाई अरुणगीर संतोषगीर गोसावी, दगुबाई दिलावर तडवी, अरुण शंकर महाजन, शकुंतला अंतराव विस्पुते, विमलबाई भिला पारधी, इंदुबाई दगडू पाटील, रत्नाबाई वामन देवरे, छगन रुपलाल सोनवणे, सुखदेव दीपचंद ठाकूर, संजय नत्तू भालेराव, हमीदाबाई कुर्बान तडवी, रघुनाथ गणपत कापसे, इमाम पहाडा तडवी अशा 13 कर्मचाऱ्यांना कर्तव्यपूर्ती सोहळ्यात निरोप देण्यात आले. या प्रसंगी प्रकल्प अधिकारी अरुण पवार, आदिवासी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष MB. Tadvi व आदींनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. या कर्तव्यपूर्वी सोहळ्यात कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनीष तडवी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डोंगर कठोरा आश्रमशाळेचे मुख्याध्यापक SN Wankhede व पळासखेडा आश्रमशाळेचे मुख्याध्यापक सूर्यभान तायडे यांनी केले आहे. तर सर्व उपस्थितांचे आभार SN Wankhede sir यांनी मानले आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.